जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्हा परिषदेच्या याहामोगी सभागृहात जुलै 19 रोजी जिल्हा पशुसंवर्धन उपायुक्त कार्यालयाच्या अंतर्गत राष्ट्रीय पशुधन अभियान योजनेच्या माध्यमातून शेळीपालन, कुक्कुटपालन, वराह पालन, वैरण विकास करणाऱ्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी जिल्हास्तरीय कार्यशाळेचे आयोजन करण्यात आलं होते. या कार्यशाळेला नंदुरबार जिल्ह्यातील 150हून अधिक शेतकऱ्यांची उपस्थिती लाभली होती. या जिल्हास्तरीय कार्यशाळेला जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी एम सावनकुमार, डॉक्टर बी आर नरवाडे, प्रमोद कुमार पवार अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद नंदुरबार, सचिन गांगुर्डे लीड बँकेचे प्रबंधक, प्रशांत जाधव शेती अभ्यास तज्ज्ञ, डॉक्टर महेश गजापुरे, डॉक्टर राजेश काथोरे, डॉक्टर जी आर पाटील, डॉक्टर उमेश पाटील आदी उपस्थित होते. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
गोष्टी लागतात त्या मी तुम्हाला सांगतो. योजनेत मिनिमम 25,000पासून सुरुवात आहे, तर मॅक्झिमम 2 कोटीपर्यंत तुम्ही घेऊ शकता. शेळी पालनमध्ये मॅक्झिमम सबसिडी 50 लाखाची आहे, कुक्कुटपालनमध्ये मॅक्झिमम 25 लाखाची आहे. हे सगळं सरांनी तुम्हाला सांगितलंच आहे. आता या योजनेसाठी कोण कोण अर्ज करू शकतं? तर वैयक्तिक तुम्ही अर्ज करू शकतात किंवा मग एखादी FPO असेल, म्हणजे फार्मर प्रोड्युसर ऑर्गनायझेशन किंवा फार्मर कोऑपरेटिव्ह सोसायटी किंवा मग JLG किंवा मग SHG, हे सगळं अर्ज करू शकतात. यात असं आहे, 1,60,000पर्यंत, जसं की शासनाने नियम काढला आहे, आपण कोणत्याही प्रकारचं कोलॅटरल मागत नाही, पण 1,60,000 ही रक्कम या योजनेसाठी खूपच कमी आहे. आणि 1,60,000च्या पुढच्या कर्जासाठी आपल्याला सिक्युरिटीची आवश्यकता असते, जे शासनाच्या नियमाप्रमाणे किंवा RBIच्या नियमाप्रमाणेच आहे.